नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपले यूट्यूब चॅनल ABK smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालय म्हणजे सोलापूर शहरचा पोलीस शिपाई चालक भरतीचा तर 26/3/2023 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचा पहिल्या भागामध्ये आपण 25 प्रश्न कव्हर केलेले होते, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण भाग 2 म्हणजेच पार्ट 2 पाहणार आहोत. तर या पार्ट 2मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता आपण डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या या आपल्या पार्ट 2 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 26 काय दिलेला आहे इथे, जर 26 जानेवारी 2023 रोजी गुरुवार होता तर 15 ऑगस्ट 2023 रोजी कोणता वार असेल? म्हणजे आपल्याला इथं 26 जानेवारी 2023ची तारीख दिलेली आहे आणि त्याचा वार दिलेला आहे, गुरुवार दिलेला आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला त्याच वर्षातील 2023च्या पण 15 ऑगस्टला कोणता वार येईल तो आपल्याला काढायचा आहे. तर इथे एक तुम्ही लक्षात ठेवा, त्याच वर्षातील 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट यामध्ये जेव्हा हे जर वर्ष जे आहे तर हे साधं वर्ष असतं, म्हणजे लीप वर्ष नसतं, तेव्हा एकूण जो दिवस असतो दिलेला 26 जानेवारीचा आणि 15 ऑगस्ट, तर यामध्ये 5 दिवसांचा फरक पडतो. म्हणजे 26 जानेवारीला जो दिवस असतो ना तर तो 5 दिवसांनी पुढे जातो. म्हणजे आता इथे कोणता वार आहे, गुरुवार. गुरुवारमध्ये जर तुम्ही 5 ॲड केले तर कोणता वार येतो, तर तो मंगळवार येतो. म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे, मंगळवार. पण अजून एक लक्षात ठेवा की इथे जर लीप वर्ष असेल तर तो जो वार आहे तर तो 6 दिवसांनी पुढे जातो. म्हणजे इथे जर 2024 असतं तर इथे काय आलं असतं, मंगळवारच्या जागी आपलं +1 त्याच्यामध्ये, म्हणजे 6 दिवस पुढे, म्हणजे बुधवार आपलं ॲन्सर आलं असतं. पण इथे काय साधं वर्ष आहे 2023, म्हणून तो जो दिवस आहे 26 जानेवारीचा तो 5 दिवसांनी पुढे जातो. म्हणून याचा ॲन्सर काय असणार आहे तर ते मंगळवार, जे की ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 27, विसंगत क्रमांक शोधा. तर आता इथे क्रमांक काय दिलेत, 41, 43, 47, 49, 53, 61, 71 आणि 73 हे क्रमांक दिलेले आहेत. तर तुम्ही जर या सर्व संख्यांचे व्यवस्थित निरीक्षण केले तर तुम्हाला या सर्व कशा मूळ संख्या वाटते त्या, म्हणजे कशा 41, 43, 47, 53, 61, 71 आणि 73 ह्या सर्व मूळ संख्या आहेत. पण इथे मध्ये एकच संख्या जी की 49, तुम्हाला काय दिसते तरी मूळ संख्या नाही, म्हणून ह्या दिलेल्या गटामध्ये ती बसत नाही. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. विसंगत क्रमांक काय असणार आहे तर तो 49 ही संख्या असेल, म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, तर प्रश्न क्रमांक 28 मध्ये काय दिलेला आहे? एक माणूस सकाळी शीर्षासन करत असताना सूर्यकिरणे त्याच्या पाठीवर पडली आहेत, तर त्याचा डावा हात कोणत्या दिशेस आहे? तर डावा हाताची आपल्याला दिशा काढायची आहे आणि तो काय शीर्षासन करत आहे, पण सूर्यकिरणे त्याच्या पाठीवर पडलेली आहेत, म्हणजे त्याचं तोंड कुठे असणार आहे? तर आता इथे तो माणूस आहे आणि हा सूर्य आहे. तर सूर्याची किरणे हा जो शीर्षासन करतोय म्हणजे खाली डोकं वर पाय, म्हणजे ह्याच्या पाठ जे आहे तर ही सूर्याच्या दिशेने असणार आहे, म्हणजे इकडे किरणे पडत आहेत, म्हणजे त्याचा डावा हात जो आहे तर तो या दिशेला असणार आहे उत्तरेला, आणि उजवा हात कुठे असणार आहे तर ह्या दक्षिण दिशेला असणार आहे, आणि त्याचं तोंड जे आहे तर ते पश्चिमेला असणार आहे. म्हणजे आपल्याला इथे काय विचारलेलं आहे तर त्याचा डावा हात कोणत्या दिशेला आहे, तर कोणती दिशा आहे वरची, तर ती उत्तर दिशा आहे. तर उत्तर दिशा कशामध्ये दिले तर ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्या डावा हात जो आहे तर तो उत्तर दिशेचा आहे, ऑप्शन डी आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 29, खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. तर आता पर्याय काय काय दिलेले आहेत? सहारा आफ्रिका, तर हे योग्य आहे, सहारा वाळवंट आहे ते आफ्रिका येथे आहे. त्याप्रमाणे थरचे वाळवंट जे आहे आपले राजस्थानमध्ये ते भारतात आहे, हा देखील योग्य पर्याय आहे. तिसरा काय दिले? गोबी वाळवंट. आता गोबीचे वाळवंट हे कुठं आहे? मंगोलिया या देशात आहे. आणि कलहारी अमेरिका, तर आता हे कलहारी जे आहे तर ते अमेरिके येथे नाही, म्हणून हे चुकीचं ठरतं, कारण कलहारी देखील कुठं आहे तर ते दक्षिण आफ्रिका म्हणजे आफ्रिका खंडात येतं हे कलहारी, तर ते अमेरिकेमध्ये येत नाही, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर कलहारी अमेरिका ही चुकीची जोड आहे, कारण कलहारी देखील हे आफ्रिकेमध्येच येतं, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर तो यातला चुकीचा पर्याय ठरतो, कलहारी अमेरिका. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, रीटाने वीणाला सांगितले की काल मी ज्या मुलीला भेटले ती मुलगी माझ्या मैत्रिणीच्या आईच्या दिराची मुलगी आहे, तर त्या मुलीचे रीटाच्या मैत्रिणीशी नाते काय आपल्याला इथे शोधायचं आहे. तर आता रीटा वीणाला सांगत आहे आणि ती ज्या मुलीला भेटलेली रीटा, तर ती मुलगी माझ्या मैत्रिणीच्या आईच्या दिराची मुलगी. आता तिची मैत्रीण कोण आहे? तर रीटाची मैत्रीण वीणा आहे, आणि ती मुलगी कोण आहे तर ती माझ्या मैत्रिणीच्या म्हणजे वीणाच्या आईच्या दिराची मुलगी. आता तिच्या आईचा दीर म्हणजे तिची कोण असणार आहे तर ती बहीण असणार आहे, पण कशी असणार आहे म्हणजे आईचा दीर म्हणजे ते म्हणजे तिची जी आहे तर ती चुलत बहीण असणार आहे. म्हणजे रीटाची मैत्रीण कोण? वीणा. म्हणजे वीणाची जी आहे म्हणजे वीणाच्या आईचा दीर म्हणजे तिचा काका, म्हणजे तिच्या काकाची मुलगी तिची कोण असणार आहे तर ती चुलत बहीण असणार आहे. म्हणजे तिथं काय विचारलं आपल्या त्या मुलीची त्या कोणाशी रीटाच्या मैत्रिणीशी नाते काय म्हणजे वीणाशी नाते काय आहे, तर ती वीणाची ती कोण असणार आहे तर ती चुलत बहीण असणार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, एका सांकेतिक भाषेत 123 म्हणजे ब्राईट लिटल बॉय त्याप्रमाणे 145 म्हणजे टॉल बिग बॉय आणि 637 म्हणजे ब्युटिफुल लिटल फ्लावर. तर आपल्याला इथे काय सांगितलेलं आहे तर ब्राईट या शब्दासाठी कोणता अंक वापरलेला आहे, तर आपल्याला ब्राईटसाठी कोणता अंक आहे तो शोधायचा आहे. तर कसे शोधतो आपण ते? तर आता गणितात काय दिलेलं आहे, 1 2 3 साठी काय कोड वापरलेत, ब्राईट लिटल बॉय. त्याप्रमाणे 1 4 5 साठी काय दिलेलं आहे, टॉल बिग बॉय. आणि 637 साठी काय दिलेलं आहे, ब्युटिफुल लिटल फ्लावर. तर आता इथे जर तुम्ही कम्पॅरिझन केलं तर आता इथे एक तुम्हाला कॉमन दिसते, इथे एक कॉमन दिसते आणि इथे bright little boy tall big boy, म्हणजे इथे बॉय कॉमन दिसतो, इथे एक कॉमन दिसतोय, म्हणजे बॉयसाठी काय येणार आहे, 1 येणार आहे. त्याप्रमाणे इथे तुम्हाला 1 2 3 दिसतो, इथे 6 3 7 दिसत आहे, म्हणजे इथे वरच्या ब्राईट लिटल बॉयमध्ये आणि इथे ब्युटिफुल लिटल फ्लावरमध्ये इथे काही लिटल कॉमन आहे, इथे लिटल कॉमन आहे, आणि इथे 3 कॉमन आहे, इथे 3 कॉमन आहे, म्हणजे लिटलसाठी काय येणार आहे तर ते 3 हे अंक येणार आहे. तर आता आपल्याला बॉयसाठी माहीत झालं, लिटलसाठी माहीत झालं, म्हणजे लिटलसाठी 3 आणि बॉयसाठी 1, राहिलं काय यातलं फक्त 2. म्हणजे 2 जे आहे तर ते कशासाठी असणार आहे राहिलेलं, तर ते ब्राईटसाठी असणार आहे, म्हणजे तेच आपल्याला शोधायचं होतं. तर ब्राईटसाठी काय येणार आहे तर तो कोड 2 येणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर ब्राईट या शब्दासाठी काय येतो अंक 2 येतो, म्हणजेच ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 32. तर इथे काय दिलेलं आहे, 169, त्यासाठी काय दिलेलं आहे 2197, तर 196साठी काय असेल. तर आता इथे काय दिलेलं आहे, ॲनॉलॉजी दिलेली आहे. तर आता 169 म्हणजे कशाचा, त्याचं वर्गमूळ काय असतं 13. तर आता इथे 13चा क्यूब काय असतो 2197, म्हणजे याप्रमाणे हे दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे 196चं वर्गमूळ काय असतं 14, आणि 14चा घन काय असतो तर तो 2744. म्हणजे इथे काय यायला पाहिजे तुमचं प्रश्नचिन्ह या जागी 2744, म्हणजे दिलेल्या संख्येचं वर्गमूळ काढायचं आणि त्याचा घन करायचा, याप्रमाणे दिलेलं आहे. म्हणजे 196चं वर्गमूळ 14 आणि त्याचा घन काय असतो 14चा 2744, म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. प्रश्नचिन्हा जागी 2744 येईल. पुढील प्रश्न, तर हा दिशेवरती आधारित प्रश्न आहे. काय दिलेलं आहे ते, उत्तर प्रश्नचिन्ह, पूर्व प्रश्नचिन्ह, दक्षिण. तर आता इथे आपल्याला मधल्या दिशा ओळखायच्या आहेत. तर आता उत्तर आणि पूर्व, तर आता ह्या 8 दिशा असतात. तर आता ही उत्तर ह्या दिशेला झाली आणि पूर्व इकडे आली. तर उत्तर आणि पूर्वमध्ये ही कोणती दिशा असते तर ती असते ईशान्य दिशा. आणि पूर्व आणि दक्षिण, तर ही पूर्व इकडे आली आणि ही दक्षिण इकडे आली, तर ही मधली कोणती दिशा असते तर ती आग्नेय असते. म्हणजे इथं काय यायला पाहिजे, इथे उत्तर नंतर ईशान्य आणि पूर्व नंतर आग्नेय, म्हणजे ईशान्य आणि आग्नेय हे आपलं काय असणार आहे तर ते प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे, जे की ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 34.
जर ए बरोबर 26, SUN बरोबर 27 तर CAT बरोबर काय असेल? तर आता इथे संपूर्ण आपल्याला ABCD लिहायचे आहे. तर इथे A to Z पर्यंत आपण काय ABCD इथे लिहिलेली आहे. पण इथे काय क्रम दिलेला आहे तर उलट एसाठी 26 दिलेला आहे, म्हणजे इथे उलट्या क्रमाने आपल्याला लिहायचं आहे. एसाठी 26, बीसाठी 25, सीसाठी 24 याप्रमाणे आपण झेडपर्यंत लिहिलं, झेडसाठी 1. तर आपल्याला ए बरोबर इथे 26 दिसत आहे. त्याप्रमाणे SUN, तर आता एस कुठे आहे तर इथे तुम्हाला दिसत आहे एस जे आहे तर ते 8 नंबरला आहे, म्हणजे 8 अधिक यू किती नंबरला आहे तुम्हाला इथे दिसते यू 6 नंबरला आहे, म्हणजे अधिक 6. आणि परत काय दिलं एन, एन किती नंबरला दिसते तुम्हाला 13 नंबरला दिसते, म्हणजे अधिक 13. 8 आणि 6 14 आणि 13 किती 26, म्हणजे सनसाठी 27 दिलेला आहे. म्हणजे जेवढे अंक आहेत तर त्यांची उलटे क्रमाने लिहून त्यांची बेरीज करायची आहे. तर आपल्याला कॅटसाठी शोधायचं आहे. तर ते सीला तुम्हाला दिसत आहे, सीला किती आहे ते 24 आहे, तर म्हणजे 24. एला 26 दिलेला आहे अधिक 26 आणि टीला तुम्ही इथे पाहू शकता, तर टीला किती आहे ते 7 दिलेला आहे, तर टीसाठी 7 म्हणजे 26 अधिक 24 50 आणि वरचे 7 किती 57, म्हणजे कॅटसाठी काय येणार आहे तर ते 57 येणार आहे. म्हणजेच तर 57 कशामध्ये दिले इथे तर ऑप्शन इथे तुम्ही पाहू शकता डीमध्ये दिलेला आहे, म्हणजे 57 जे आहे तर ते कॅटसाठी येईल, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 35. कन्स्ट्रक्शन या शब्दाचा वापर करून खालीलपैकी कोणता शब्द बनवता येत नाही? आता कन्स्ट्रक्शन म्हणजे ह्यातलेच शब्द घ्यायचेत आपल्याला. तर सक्शन, तर सक्शन तयार होतोय का, तर इथे सक्शन तयार होतोय. म्हणजे सर्व हे अंक जे आहेत तर यामध्ये आहेत अक्षरे. त्याप्रमाणे कॉइन्स, इथे सी आहे, इथे ओ आहे, इथे आय आहे, एन आहे, एस आहे, कॉइन्स देखील तयार होतो. तर सी मध्ये काय दिलेलं आहे कॉशन, तर कॉशन तयार होत नाही. आता कारण इथे तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये पाहिलं तर ए शब्द तुम्हाला कुठे दिसतोय का नाही, म्हणजे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. कॉशन जो शब्द आहे तर तो बनवता येत नाही, पण बाकीचे जे सर्व शब्द आहेत ते बनवता येतात. डीमध्ये नोशन दिलेला आहे तो देखील बनवता येतो, पण कॉशन बनवता येत नाही कारण यामध्ये एच नाही, म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 36. तर 14 28 20 40 32 64, तर पुढे काय? तर आता इथे काय 14 दोन्ही 28 असतं, 20 दोन्ही 40 असतं, 32 दोन्ही 64 असतं. पण इथे 14 आणि 20 मध्ये कितीचा फरक आहे? 6चा फरक आहे. त्याप्रमाणे 20 आणि 32 यामध्ये कितीचा फरक आहे? 12चा फरक आहे. म्हणजे 12 32 आणि येणारी संख्या यामध्ये कितीचा फरक आहे? फरक म्हणजे 6च्या दुप्पट झाला आहे. आणि इथे काय होणार? 12 दोन्ही 24 होणार. म्हणजे 32 अधिक 24 तुम्ही केलं तर किती येतं? 56 येतं. आणि पुढे काय येणार? 56ची दुप्पट म्हणजे 112. इथे दोन प्रश्न जर असते तर 56 आणि 112 येणार आहे, पुढे हा गट येणार आहे. तर आपल्याला फक्त एकच अंक शोधायचा आहे, तर तो काय येणार आहे? तर तो 56 येणार आहे. म्हणजेच ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. प्रश्नचिन्ह या जागी काय येणार आहे? 56 येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 37.
घड्याळामध्ये 2 वाजलेले असताना मिनिट काटा व तास काटा यामध्ये किती अंशाचा कोन असेल? तर आता किती वाजलेला असताना, तर 3 वाजलेला असताना दिलेला आहे. तर आता 2 वाजलेला असताना दिलेला आहे, तेव्हा मिनिट काटा आणि तास काटा यामध्ये किती अंशाचा कोन असतो? तर आता 2 वाजलेला आहे. आता इथे जर तुम्ही पाहू शकता इथे घड्याळ आहे, तर आता 2 वाजलेला आहे, म्हणजे हा तास काटा इथे असणार आहे, मिनिट काटा इथे असणार आहे, इथे 1 असतो, म्हणजे ते 2 तासाचा फरक आहे. तर एका तासामध्ये कितीचा अंशाचा कोन असतो? 30. 2 वाजले असताना म्हणजे इथे 1 2 म्हणजे किती 60 अंशाचा इथे कोन असणार आहे, सरळच दिसत आहे. किंवा 30 गुणिले तास वजा 11/2 गुणिले मिनिट हे सूत्र वापरून तुम्ही काढू शकता. तर इथे मिनिट दिलेलंच नाही, फक्त 30 गुणिले तास, हे 30 दोन्ही किती 60, 60 अंशाचा जो आहे तर तो कोन असेल दुपारी 2 वाजले असताना मिनिट काटा व तास काटामध्ये. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. अफगाणिस्तानला काबूल म्हणजे अफगाणिस्तानची राजधानी काबूल दिलेली आहे. तर इराणची काय असते? तर इराणची काय असते? तेहरान असते, ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे. तर विविध देश म्हणजे आपल्या आशिया खंडातील जे देश आहेत भारताला लागून, तर ते सर्व देश त्यांच्या करन्सी आणि त्यांच्या राजधान्या तुम्ही करूनच ठेवा, कारण त्यावरती एखादा प्रश्न हमखास विचारला जातो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 39. तर काय दिलेलं आहे ते? रोहनचा वर्गात वरून 7वा तर खालून 26वा नंबर आहे, तर रोहनच्या वर्गात मुले किती आहेत? तर काय दिलेलं आहे त्याचा वरून 7वा आणि खालून 26वा, म्हणजे समजा इथे रोहन आहे तर त्याचा वरून कितवा आहे? वरून पाहिलं तर 7वा, म्हणजे रोहन 1, त्याच्या वर किती 6 मुले आहेत. आणि खाली जर पाहिलं तर खालून 26वा म्हणजे खाली त्याच्या 25 मुले आहेत, म्हणजे हे 25 मुले आणि हे 6 मुले त्याच्यावरचे, 25 आणि 6 किती 31 झाले, आणि 1 हा रोहन, 31 आणि किती 32, म्हणजे त्या रांगेत एकूण किती मुले असणार आहेत? तर एकूण 32 मुले असणार आहेत. तर इथे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकूण वर्गात किती मुले आहेत रोहनच्या? तर ते 32 मुले असतील. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे तुम्हाला आपली जी PDF आहे या म्हणजे ही प्रश्नपत्रिका आहे तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, फ्रीमध्ये PDF मिळवू शकता तुम्ही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40. करण दक्षिणेला तोंड करून उभा आहे, तो घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 135 अंशातून वळला व नंतर घड्याळाच्या दिशेने 180 अंशातून वळला, तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे? तर आता करण जो आहे, तर आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे समजा करण आहे, तर तो काय सुरुवातीला म्हणजे तो दक्षिणेला तोंड करून उभा आहे, म्हणजे त्याचं तोंड कुठे इकडच्या दक्षिणेला आहे. आता तो घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे इकडे विरुद्ध दिशेने तो 135 अंश वळला. हे 90 आणि हे 35 म्हणजे तो या ठिकाणी आलेला आहे. कोणती दिशा असते तिकडे? तर ईशान्य दिशेला तो आलेला आहे. तर आता परत तो घड्याळाच्या काट्या दिशेने 180 अंश वळलेला आहे. म्हणजे इकडे होता तर तो आता इकडे आलेला आहे, कारण 180 अंश जो आहे तर इकडून जर तुम्ही मोजलं तर तो इथे आलेला आहे परत. म्हणजे इथे कोणती दिशा असते तर ही दक्षिण आणि ही पश्चिम, याच्यामध्ये कोणती दिशा असते तर नैऋत्य दिशा असते. म्हणजे सध्याचं आहे तर त्याचे तोंड जे आहे तर ते कोणत्या दिशेला असणार आहे तर ते नैऋत्य दिशेला असणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह म्हणजे चंद्र नाहीत? म्हणजे उपग्रह नाहीत कोणत्या ग्रहाला? तर युरेनसला उपग्रह आहेत, त्याप्रमाणे नेपच्यून ग्रह आहे त्याला देखील उपग्रह आहेत, त्याप्रमाणे मंगळाला देखील 2 उपग्रह आहेत. त्याप्रमाणे आता चौथा काय दिलेला आहे यापैकी नाही, म्हणजे या तिघांना देखील उपग्रह आहेत, युरेनस, नेपच्यून आणि मंगळ. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर बुध आणि शुक्रांना उपग्रह नाही ते तुम्ही लक्षात ठेवा. तर मंगळ, युरेनस, नेपच्यून यांना उपग्रह आहेत. तर आपल्याला नसलेला पर्याय ओळखायचा होता, तिघांना आहेत म्हणून ऑप्शन डी असेल आपलं यापैकी नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, भारत देशामध्ये कापूस या पिकाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य कोणते आहे? तर कापसाचे जे उत्पादन आहे भारतामध्ये सर्वात जास्त घेणारे जे राज्य आहे तर ते कोणतं आहे तर ते गुजरात. गुजरात या राज्यामध्ये कापसाचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, जैन धर्मीयांचे प्रथम तीर्थकार कोण आहेत? तर प्रथम विचारलेलं आहे, तर जैन धर्माचे प्रथम तीर्थकार कोण होते तर ते ऋषभदेव होते. कोण? ऋषभदेव. याप्रमाणे 23वे तीर्थंकार हे कोण होते तर पार्श्वनाथ होते. आणि 24वे जे आहेत तर ते कोण आहेत? जैन. म्हणजे त्यांचं नाव काय आहे? महावीर जैन हे 24वे होते. पण ऋषभनाथ जे आहेत तर ते ऋषभदेव, तर यांनी जैन धर्माचे पहिले तीर्थंकार होते ते, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे ऋषभनाथ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? म्हणजे 22वा जो कायदा आयोग आहे तर त्याचे अध्यक्ष विचारलेले आहेत. तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यावेळेस कोण होते तर ऋतुराज अवस्थी हे जे आहेत तर ते कायदा आयोगाचे अध्यक्ष होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 45, खालीलपैकी कोणता दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर शिवस्वराज्य दिन म्हणून कोणता दिवस आपण साजरा करतो? म्हणजे स्वराज्याचे आपले जे आहे तरी म्हणजे राज्याभिषेक कधी झाला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा? तर 6 जून 1674ला झालेला होता. तर हा 6 जून जो दिवस आहे तर तो शिवस्वराज्य दिन म्हणून आपण पाळतो. तर इथे 6 जून कशामध्ये दिलेला आहे? ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर त्यालाच आपण शिवस्वराज्य दिन म्हणतो. म्हणजे स्वराज्याची म्हणजे आपले पहिले राजे झालते छत्रपती शिवाजी हे राजे झालते म्हणून त्याला स्वराज्य दिन म्हणून ओळखले जाते.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO कोण आहेत? तर हे तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. तर कोण आहे? तर ते सत्या नडेला. आणि म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. आणि गुगलचे सुंदर पिचाई आहेत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, खालील पेशव्यांच्या त्यांच्या कालखंडानुसार योग्य क्रम लावा. तर आता पेशवे हे जे तुम्हाला दिलेले आहेत, तर कोण कोण दिले आहेत? बाळाजी बाजीराव दिलेला आहे, मोरोपंत पिंगळे दिलेला आहे, बाळाजी विश्वनाथ, सवाई माधवराव, नारायणराव आणि माधवराव. तर सर्वात पहिल्यांदा कोण होते पेशवे? म्हणजे पहिल्यांदा कोण होते? मोरोपंत पिंगळे होते. कोण होते? मोरोपंत पिंगळे. त्यांच्यानंतर त्या बाळाजी विश्वनाथ हे पेशवे झाले. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा म्हणजे बाळाजी बाजीराव म्हणजे बाजीराव पेशवे हे झाले. त्यांच्यानंतर कोण? त्यांचा मुलगा माधवराव हे झाले. म्हणजे त्यांचे नानासाहेब होते, नानासाहेब नंतर माधवराव झाले होते. माधवरावानंतर नारायणराव झाले आणि नारायणरावानंतर परत सवाई माधवराव झालेले होते. म्हणजे 2 3 1 आणि 6 5 4. तर हे तुम्हाला कशामध्ये दिसत आहे? 2 3 1 6 5 4, म्हणजे हे ऑप्शन बी मध्ये दिसत आहे तुम्हाला. याप्रमाणे हा योग्य क्रम असेल. सुरुवातीला मोरोपंत पिंगळे, नंतर बाळाजी विश्वनाथ, नंतर बाळाजी बाजीराव, नंतर माधवराव, नंतर नारायणराव आणि शेवटी सवाई माधवराव. हे 2 1 2 3 1 6 5 4 हा योग्य क्रम असणार आहे. तर प्रश्न क्रमांक 48, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार तर खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला होता? तर पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जो आहे तर तो नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला होता, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे, नरेंद्र मोदी यांना पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धा 2022चा उपविजेता देश कोणता? तर फिफा विश्वचषक जो आहे तर तो कोणी जिंकलेला होता? मेसीचा संघ तुम्हाला माहिती आहे कोणता? तर अर्जेंटिना. अर्जेंटिनाने हे फायनल जिंकलेला होता. तर उपविजेता कोण होता? तर फ्रान्स. फ्रान्स या देशाने उपविजेतेपद पटकावले होते. आणि पहिला म्हणजे यांना कोणी हरवलेलं होतं तर ते तर अर्जेंटिना यांनी हरवलेलं होतं. म्हणजे अर्जेंटिना आणि फ्रान्स या दरम्यान 2022चा फायनल झाला होता फिफाचा. त्यामध्ये अर्जेंटिनाने गोल्ड मेडल म्हणजे फायनल जिंकली होती आणि फ्रान्स उपविजेता होता. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, कुनो नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर कुनो जो नॅशनल पार्क आहे तर तो कुठे आहे? तर मध्य प्रदेश या राज्यात आहे कुनो नॅशनल पार्क. तर तुम्ही सर्व जे आपले नॅशनल पार्क आहेत तर ते कोणत्या राज्यात आहेत, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्याने, अभयारण्य हे तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावरती 1 ते 2 प्रश्न विचारले जातात. तर मध्य प्रदेश या राज्यात कुनो हा नॅशनल पार्क आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला सोलापूर शहर पोलीसचा म्हणजेच आपला चालक पोलीस शिपाई जी भरती झाली होती सोलापूरची 2023मध्ये, तर त्याचा आपला पेपर चालू आहे. तर त्याचा पार्ट 2 आपण पाहिलेला आहे.
तर यामध्ये आपण 25 महत्त्वाचे असे प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.